नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नाना सारंगला विचारतात, एवढे पैसे आणि तुझ्याकडे? तर जानकी म्हणते, हो ना, मलासुद्धा तोच प्रश्न पडलाय की एवढे पैसे आणि यांच्याजवळ कसे काय? तर आता नाना सारंगला विचारतात, बोल रे, तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आलेत? तर सारंग घाबरतच म्हणतो, नाना अहो हे पैसे आम्ही शेतमाल विकला होता ना त्याचे आहेत. शेतमालाचे अधिकार अजूनही माझ्याचकडे आहेत ना, म्हणूनच हे पैसे माझ्याकडे आहेत. नाना म्हणतात, हो का, तुझ्याकडे हे अधिकार तेव्हा होते जेव्हा तू मातीत राबत होतास, परंतु आता ए सी लावून वर तंगडं करून खोलीत पडलेला असतोस, त्यामुळे या पैशांवर आता तुझा काहीही अधिकार नाही. असं म्हणत आता नानांनी सारंगला त्याची जागा दाखवून दिलेली असते. तर त्यानंतर नाना सारंगला म्हणतात, ते सगळे पैसे इकडे दे. ऐश्वर्या पैशाकडे पाहू लागते आणि सारंगकडे रागाने पाहत म्हणते, एक काम धड करू शकत नाही हा माणूस. नानांनी सगळे पैसे घेतलेले असतात. तर सुमित्राताई म्हणतात, अहो आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे ना, मग कशाला इथे तुम्ही वेळ घालवताय, चला आपल्याला उशीर होतोय, निघायला हवं. तर नाना ते पैसे जानकीकडे देतात. तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी हे पैसे देवघरात ठेवून ये, आपल्याला जायला उशीर होत आहे. जानकी म्हणते, हो आई आलेच मी. तर इकडे ऐश्वर्या रागाने सारंगकडे पाहत असते. तर त्यानंतर आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्हाला डॉक्टरकडे जायचं आहे ना? तर सारंग ऐश्वर्याला म्हणतो, नाही नको, मी घरीच थांबेल. ऐश्वर्या रागानेच म्हणते, सारंग तुम्हाला डॉक्टरकडे जावंच लागेल, अहो तुमचा पाय दुखतोय ना. तर आजी म्हणते, हो हो, त्या कारखानेच डॉक्टरकडे जा, खरंच तो खूप चांगला आहे. ऐश्वर्या म्हणते, हो मी त्यांना घेऊन जाते. आता आजीसुद्धा जात असतात. सुमित्राताई म्हणतात, अगं आई तू कुठे निघाली आहेस, त्या जातील ना दोघेही, आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे आणि जाण्यासाठी उशीर होत आहे, चल लवकर निघूयात आपण. असं म्हणत आता सुमित्राताई आजींना घेऊन जातात. तर दुसरीकडे जानकी पैसे पाहते आणि विचार करत म्हणते, चोर आला आणि डायरेक्ट सारंग भाऊजींच्याच रूममध्ये गेला आणि सारंग भाऊजींनी आरडाओरडाही केली नाही. एवढंच काय तर सारंग भाऊजी चोराच्या मागे मागे आले आणि वरून तोल जाऊन खाली पडलेत आणि त्यांच्यासोबत हे पैसेही खाली पडलेत. नाही, हे सगळं काही प्लॅन आहे, काहीतरी गडबड नक्कीच आहे, मला यांच्यावर लक्ष ठेवावाच लागेल. असं म्हणत आता जानकी नक्की काय गडबड असेल याचा विचार करू लागते. तर दुसरीकडे ऐश्वर्या सारंगला डॉक्टरच्या नावाखाली सयाजीरावांच्या गोडाऊनमध्ये घेऊन येते. ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्हाला हे नसते उद्योग कोणी करायला सांगितले, काय गरज होती वरून चादर लावून खाली यायची? तर सारंग म्हणतो, हिरो. ऐश्वर्या म्हणते, हिरो? तर सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, तुमच्या नजरेत मला हिरो बनायचं होतं आणि म्हणूनच मी हे सगळं काही केलं. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही हिरो नाही, झिरो आहात झिरो. आता मला सांगा आपण काय करायचं आहे आणि एवढे सगळे पैसे ते जानकीकडे गेले आहेत आणि आता त्या लताबाईला आपण पैसे कुठून द्यायचे आहेत आणि पैसे नाही दिले तर ती काय म्हणाली माहीत आहे ना? आता सारंग म्हणतो, हो ना ऐश्वर्या, अहो त्या लताबाई इथून गेल्या तर आपण काय करायचं आहे? ऐश्वर्या सारंगवर चिडलेली असते आणि म्हणते, सारंग आता तुम्ही गप्प बसताय का, काय चाललंय तुमची कानाजवळ भुनभुन भुनभुन, जरा शांत बसा, मला विचार करू द्या.
तर दुसरीकडे सुमित्राताई आणि नाना निघालेले असतात. त्याचवेळी सुमित्राताईंच्या लक्षात येतं की मधाची बॉटल घरीच राहिली आहे आणि म्हणूनच सुमित्राताई बॉटल आणण्यासाठी जातात. तर आता आजींना म्हणू लागतात, आई अगं तू अशी का मागे राहिली आहेस, चल ना. तर आजी म्हणतात, अगं मी काय म्हणते, तिकडे आपल्या गुंड्याला बरं नाही आहे आणि गुंडी एकटे काय काय करणार आहे, मी सुद्धा थांबू का घरी? सुमित्राताई म्हणतात, बरं तुला नसेल यायचं तर थांब घरी. असं म्हणत आता सुमित्राताई मधाची बॉटल आणायला निघून जातात. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग गोडाऊनमध्ये येताच त्यांना लताबाई न दिसल्यामुळे त्यांना धक्काच बसतो. ऐश्वर्या विचारते, कुठे गेले असतील? सारंग म्हणतो, आत असतील. असं म्हणत आता ऐश्वर्या आणि सारंग आवाज देऊ लागतात. ऐश्वर्या म्हणते, लताबाई, अहो लताबाई बाहेर या. परंतु लताबाई काही बाहेर येत नाहीत. तर सारंग म्हणतो, थांबा ऐश्वर्या, मी आवाज देतो. असं म्हणत सारंग म्हणतो, लताताई, अहो लताताई तुम्ही बाहेर येता का? अहो मी तुमच्यासाठी लसूण शेव आणि गोडाचा बुंदी शेवसुद्धा आणला आहे. अहो लताबाई बाहेर या ना. तरीसुद्धा काही लताबाई बाहेर येत नसतात. सारंग म्हणतो, अहो मी तुमच्यासाठी समोसे आणि जिलेबीसुद्धा आली आण-, आणली आहे, तुम्ही बाहेर या बघू, मी माझ्या हाताने तुम्हाला भरवेन. ऐश्वर्या आता सारंगच्या पाठीवर एक धपाटा देते आणि म्हणू लागते, काय चाललंय सारंग तुमचं, माझ्या हाताने भरवेन? अहो ती लताबाई गायब आहे. ऐश्वर्या म्हणते, आता जर ही लताबाई गायब झाली तर माझा पुढचा प्लॅन कसा वर्क होणार आहे? ऐश्वर्या विचार करू लागते. तर दुसरीकडे सुमित्राताई मधाची बॉटल घेतात आणि बाहेर पडतात. इकडे जानकी गाडीतून बाहेर येते आणि म्हणते, आईंना एवढा वेळ का लागतोय? सुमित्राताई बाहेर येताच आता गुलाबदादांना म्हणू लागतात, गुलाब घराकडे अगदी नीट लक्ष दे, कारण आताच सारंग म्हणाला की घरी कोणीतरी चोर आले होते, परंतु तुला जर काही वेडंवाकडं वाटलं तर लगेच आम्हाला फोन करायचा आहे. आणि त्याचवेळी आता घराच्या दिशेने लताबाई येत असतात. आता लताबाईंना येताना आजींनी पाहिलेलं असतं. आता त्या लताबाई ऐ-, जानकीला आवाज देणार, परंतु त्याचवेळी आजी त्यांचं तोंड दाबतात आणि त्यांना बाजूला लपवतात. आता हे सगळं काही दृश्य जानकीच्या लक्षात येतं. आता कोणीतरी आपल्या घराच्या दिशेने आलं आहे हे जानकीच्या लक्षात तर येतं, परंतु सुमित्राताईंनी आवाज दिल्यामुळे आता जानकी गाडीत बसते आणि तिथून ते सर्वजण निघून जातात. तर आता लताबाईंनी जानकीच्या अंगावरचे दागिने पाहिलेले असतात आणि म्हणू लागतात, काय ते दागिने, खरंच किती या बाईच्या अंगावर दागिने आहेत आणि ते नानासाहेब आहेत का, किती रुबाबदार दिसत आहेत. आजी खूप चिडतात आणि म्हणतात, गप गं, तू काही ते नानासाहेबांचा रुबाब बघायला आली आहेस का? आता लताबाई आजींकडे रागाने पाहू लागतात. तर दुसरीकडे घडलेला सर्व प्रसंग ऐश्वर्या आता आजींना सांगण्यासाठी फोन करते आणि म्हणते, आजी एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ती लताबाई इथून पळून गेली आहे. तर आजी म्हणतात, ती कुठेही गेली नाही, इथेच आहे. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, इथेच? तर आता ऐश्वर्याला आजी म्हणू लागतात की हो, ही चिचुंद्री एका बिळातून दुसऱ्या बिळात आली आहे. तर ऐश्वर्या म्हणते, परंतु आजी ती तिथे पोचलीच कशी आणि तिला कोणी पाहिलं नाही ना? तर आजी म्हणतात, पाहिलं आहे. ऐश्वर्या विचारते, काय? तर आजी म्हणतात की हो, सगळ्यात पहिल्यांदा मीच पाहिलं आहे, नाहीतर पाहायच्या अगोदरच हिचा मुर्दा पडला असता. तर आता ऐश्वर्या आजींना म्हणू लागते, आता त्या लताबाईंना तुम्ही खाटावर घेऊन या, मी आणि सारंगसुद्धा तिथेच येत आहोत. आजी म्हणतात, हो मी तिला तिथेच घेऊन येते. असं म्हणत आता ऐश्वर्या आणि आजी फोन ठेवतात. सारंग म्हणतो, लताबाई सापडल्यात म्हणजे.
तर आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आता इथे बोलण्यात वेळ घालवू नका, चला माझ्यासोबत. असं म्हणत ऐश्वर्या सारंगला घाटाच्या दिशेने घेऊन जाते. तर दुसरीकडे आजी आता लताबाईंना म्हणू लागतात, चला आता तुम्हाला अभिनय करायचा आहे. लताबाई म्हणतात, कुठे? जोपर्यंत माझ्या हातात पैसे टाकत नाही तोपर्यंत मी काम करणार नाही. तर आजी म्हणतात, अहो तुम्ही तर एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहात, कलाकार आहात, कलाकाराने काम कसं करायला हवं? फुकट. तर लताबाई म्हणतात, मग खायचं काय? आजी म्हणतात, भीक मागायची. चला चला आता लवकर घाटावर पोचायचं आहे. असं म्हणत आता आजी लताबाईंना जबरदस्तीनेच घाटाच्या दिशेने घेऊन येतात. तर दुसरीकडे आता श्राद्धाच्या विधींना सुरुवात झालेली असते. ऋषिकेश आपल्या पार्वती आईचं श्राद्ध घालत असतो. गुरुजी सांगतील त्याप्रमाणे विधींना सुरुवात झालेली असते. ऋषिकेशला हातातील कडा पाहिल्यानंतर पार्वती आईची आठवण येते. जानकीने ऋषिकेशला सांगितलेलं असतं की तुमच्या आईची ही शेवटची आठवण आहे, पार्वती आईने हे कडं तुमच्यासाठी ठेवलं होतं. आता पार्वती आईच्या फोटोकडे पाहत ऋषिकेश मनातच म्हणतो, पार्वती आई हे फक्त नावच अस्तित्वात आहे. आई मी तुला पाहिलं नाही, माझी आई कशी दिसत होती हे मला काहीच माहीत नाही, फक्त मी ऐकून आहे की माझी आई अशी होती तशी होती. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सारंग आणि ऐश्वर्या घाटावर पोहोचलेले असतात. सारंगचा पाय खूप दुखत असतो. ऐश्वर्याला तो म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो तुम्ही म्हणाला होता ना की मी तुला डॉक्टरकडे घेऊन जाणार, डॉक्टरकडे तर घेऊन गेलाच नाही, परंतु साधी पेनकिलरही दिली नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो माझंही डोकं दुखतंय. सारंग म्हणतो, ऐश्वर्या माझा पाय खूप दुखतोय. असं म्हणत सारंग मोठ्यानेच ओरडू लागतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग हळू हळू बोलायचं आहे. असं म्हणत आता ऐश्वर्याने सारंगचं तोंड बंद केलेलं असतं. सारंग ऐश्वर्या आता आजी आणि लताबाईंची वाट पाहत असतात. ऐश्वर्या म्हणते, आता आजी कुठे राहिल्यात, अजूनपर्यंत इथे कशा नाही पोचल्यात? परंतु त्याचवेळी सारंगचा लक्ष पडतो, आजी लताबाईंना जबरदस्तीने घेऊन येत असतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या पाहिलं का, आजी अगदी वेळेवरच त्या लताबाईंना घेऊन आली आहे. आता सारंग आणि ऐश्वर्या त्या दिशेने निघून जातात. तर इकडे आता लताबाई काही बोलू नयेत म्हणून आजी त्यांना शांत करत असतात. तर दुसरीकडे श्राद्धाच्या ठिकाणी जानकी, सुमित्राताई आणि नानासाहेब पोचलेले असतात. आता सर्वजण हात जोडून पार्वतीताईंच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करत असतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या म्हणते, अहो लताबाई तुम्ही कुठे होता? अहो आता तुम्हाला तुमचं काम चालू करायचं आहे. लताबाई म्हणतात, ते शक्य नाही, जोपर्यंत माझे पैसे मला मिळत नाही तोपर्यंत मी काम करणार नाही. ऐश्वर्या म्हणते, अहो लताबाई मी तुमचे पैसे देणारच आहे, परंतु आजपासून या कामाला सुरुवात करावीच लागेल, कारण आजचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. तर दुसरीकडे पार्वतीताईंचा श्राद्धाचे विधी सुरू असताना नानांचे डोळे भरून येतात. त्यांना पार्वतीताईंची आठवण येत असते. सुमित्राताई त्यांना सावरतात. तर ऋषिकेश पार्वती आईसाठी प्रार्थना करत असतो. इकडे लताबाई मात्र कामासाठी नकार देत असतात. ऐश्वर्या त्यांना आश्वासन देत म्हणते, अहो मी तुमचे पैसे देणार आहे, मी कुठेही जाणार नाही, परंतु प्लीज तुम्ही तुमच्या आजच्या कामाला सुरुवात करायची आहे, तुम्हाला स्क्रिप्ट मिळाली आहे ना? तर त्या म्हणतात, परंतु माझा मेकअप.
ऐश्वर्या त्यांना शांत करते आणि म्हणू लागते, मी डायरेक्टर आहे, मग मी सांगेन तसंच सगळं काही होणार आहे. आता जसं मी सांगते तसं तुम्हाला तिथे करायचं आहे. असं म्हणत ऐश्वर्या आता लताबाईंना सगळं काही सांगू लागते आणि त्याप्रमाणेच तुम्हाला करायचं आहे असं त्यांना सांगते. तर दुसरीकडे आता गुरुजी ऋषिकेशला म्हणू लागतात, ऋषिकेशराव, आता तुम्हाला हा दिवा पाण्यात सोडायचा आहे आणि पिंडदान करायचं आहे. नानांना मात्र भरून आलेलं असतं. सुमित्राताई त्यांना सावरतात. तर आता ऋषिकेश पाण्यामध्ये दिवा सोडायला जातो आणि पिंडदान करत असतो आणि पार्वती आईला नमस्कार करून आपली भावना पार्वती आईपर्यंत पोहोचवत असतो. नाना मात्र हात जोडून पार्वती आईला नमस्कार करत असतात आणि त्याचवेळी ऐश्वर्या पाहत असते की कधी एकदा लताबाई पाण्यात उडी घेतात आणि त्याचवेळी लताबाई पाण्यात उडी घेतात. आता मात्र जानकी धक्क्यानेच उभी राहते आणि ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश अहो त्या बाईंना वाचवा, त्या पाण्यात बुडत आहेत. आता ऋषिकेश क्षणाचाही विलंब न करता पाण्यात उडी मारतो आणि त्या बाईंना वाचवण्यासाठी पुढे जातो. आता ऐश्वर्या, आजी आणि सारंग या सगळ्यांच्या प्लॅननुसार सगळं काही घडत असल्यामुळे ऐश्वर्याचा आनंद काही गगनात मावत नसतो. जानकी ऋषिकेशला आवाज देत असते आणि म्हणू लागते, ऋषिकेश सावकाश आणि त्या बाईंना सावकाश बाहेर घेऊन या. आता ऋषिकेश स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या बाईंना वाचवण्यासाठी पाण्यात जातो. आता नकळतच त्या बाईंच्या गळ्यामध्ये असणारी माळ ऋषिकेशच्या गळ्यात पडते आणि ऋषिकेश त्यानंतर त्यांचा हात पकडतो, त्यांना सावरतो आणि पाण्याबाहेर घेऊन येत असतो. जानकी देवाचे आभार मानते. तर इकडे ऐश्वर्या म्हणू लागते, काय मग ऋषिकेश रणदिवे, तू तुझ्या खऱ्या आईचं श्राद्ध घालत होतास ना, मग घे आता ही खोटी आई माझ्याकडून गिफ्ट म्हणून. आता बघू जानकी सवत माझी लाडाची कशी बाहेर पडते. असं म्हणत आता ऐश्वर्या खुश होते. तर दुसरीकडे जानकी त्या बाईंना सावरू लागते. आता सर्वजण त्यांना मंदिरात घेऊन येतात. ऋषिकेश त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतो. जानकी त्यांना आवाज देऊ लागते, परंतु त्या बाई काही उठत नाही. सुमित्राताई पाणी आणण्यासाठी जातात. तर आता सुमित्राताईंनी पाणी आणल्यानंतर जानकी त्यांच्या डोळ्यावर पाणी मारून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते. आता जानकी उठवण्याचा प्रयत्न करत असते. आजी म्हणतात, अगं तू हे काय करतेस, आताच त्या थंड पाण्यातून बाहेर आल्या आहेत ना, आणि अजून का पाणी मारतेस? आता सारंग आणि ऐश्वर्या आजीकडे पाहू लागतात. त्या बाई शुद्धीवर येतात. जानकी म्हणते, काय मग बरं वाटतंय ना तुम्हाला? तर आता सारंग मुद्दामहून म्हणतो, कोण आहेत या बाई, आपल्या गावच्या दिसत नाहीयेत, गावाबाहेरच्या आहेत का? तर ऐश्वर्या म्हणते, हो ना, कोण आहेत या? आजी पण म्हणतात, मला तर काहीच कळत नाहीये. सुमित्राताई विचार करू लागतात. तर नाना विचारतात, ओ बाई तुम्ही कोण आहात? तर त्या बाई म्हणजेच लताबाई आता नानांकडे पाहतात आणि म्हणू लागतात, नानासाहेब. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. नानांनाही धक्का बसतो. नाना धक्क्यानेच त्या बाईंकडे पाहू लागतात. नाना विचारतात, कोण आहात तुम्ही? तर आता लताताई म्हणू लागतात, नाना अहो तुम्ही मला ओळखलं नाहीत का? अहो मी तुमची बायको पार्वती, पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि सुमित्राताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश तर त्या बाईंकडे पाहू लागतो. आता ऋषिकेश नकळतच आई अशी हाक मारतो, परंतु सुमित्राताईंच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. सुमित्राताईंच्या हातातील पाण्याचा तांबा नकळतच खाली पडतो. जानकी पाहू लागते, कारण सुमित्राताईंची ती अवस्था पाहून जानकीला खूप वाईट वाटतं. नाना म्हणतात, तुम्ही काय बोलताय बाई? अहो तुम्ही असं कसं बोलू शकता? एक अनोळखी बाई असं अचानक येऊन पार्वतीची ओळख नाही सांगू शकत, कारण माझी पार्वती या जगात नाही आहे, ती अपघातामध्ये गेली आहे. तर आता पार्वतीताईंच्या नावाने आलेल्या आज लताताई म्हणू लागतात, अहो नानासाहेब, जगणं मरणं हे कोणाच्याही हातात नसतं. मी तिथून निघून गेले, परंतु त्यानंतर माझा प्रवास खडतर गेला आहे. मला वाटलं की आज मरेन उद्या मरेन, परंतु मरण तर आलंच नाही. मग ठरवलं, ज्या गावात मी प्रवेश केला होता, ज्या गावात नानासाहेबांसोबत मी आले, त्याच गावात जाऊन आपलं जीवन संपवावं आणि म्हणूनच मी घाटावर येऊन जीवन संपवायचं असंच ठरवलं. परंतु मला इथे कोणी वाचवलं, कोणी वाचवलं मला? मला मरायचं होतं. तर सारंग म्हणतो, अहो आमच्या ऋषिकेश दादांनी तुम्हाला वाचवलं आहे. आता त्या बाई ऋषिकेशकडे येतात आणि म्हणतात, ऋषिकेश तू माझ्या काळजाचा तुकडा, शेवटी माझ्या मुलानेच माझा जीव वाचवला, असं म्हणत त्या ऋषिकेशच्या गालावरून हात फिरवू लागतात. आता सुमित्राताई हे दृश्य पाहतात तर लताताई म्हणू लागतात, शेवटी मुलगाच आईला वाचवण्यासाठी पुढे आला माझा ऋषिकेश. ऋषिकेश अरे तू म्हणजे माझा जीव आहेस. तर त्यानंतर नाना म्हणतात, अहो बाई तुम्ही हे काय बोलताय? लताबाई म्हणू लागतात, नाना अहो तुम्ही मला अवोजावो नका हो करू, कारण तुमच्या तोंडून अवोजावो ऐकण्याची मला सवय नाही आहे. तुम्ही मला लाडाने बोलायचा ना, तसंच बोला ना. आठवतंय ना तुम्हाला मला काय बोलायचा? परंतु सर्वच जण आता त्या लताबाईंकडे पाहू लागतात. लताबाई म्हणतात, नाना अहो तुम्ही तर मला प्रेमाने पारू बोलायचा ना. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सुमित्राताई नानांना विचारतात, नाना अहो ही बाई काय बोलत आहे? तुम्ही पार्वतीताईंना पारू अशी हाक मारायचा? नाना म्हणतात की हो, मी तिला पारूच बोलायचो, परंतु एवढ्या खाजगी गोष्टी या बाईंना कशा काय कळाल्यात, कारण माझी पार्वती या जगात नाही आहे. तर आता लताबाई ॲक्टिंग करू लागतात आणि म्हणतात, नाही हो नानासाहेब, मी जिवंत आहे. मला वाटलं होतं की मला मरण येईल, परंतु नाही आलं आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा या गावात आली आहे. अहो मी खरंच जिवंत आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंग पुन्हा नाटक करत म्हणतो, म्हणजे ह्या पार्वती आहेत. तर पार्वतीताईंचं रूप घेणाऱ्या लताताई ऋषिकेशकडे येतात आणि म्हणू लागतात, शेवटी माझा काळजाचा तुकडाच माझ्यासाठी धावून आला. ऋषी बाळा, अरे केवढा मोठा झाला आहेस तू, कित्येक वर्षानंतर मी तुला पाहिलं आहे. जानकीला मात्र काहीच कळत नसतं. जानकीला काय बोलावं काहीच कळत नसल्यामुळे जानकी शांतच असते. काय घडत आहे हे मात्र जानकीला कळतही नसतं, कारण जानकी विचार करू लागते की असं कसं घडू शकतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सुमित्राताई त्या लताबाईंना ऋषिकेशपासून दूर करतात आणि म्हणू लागतात, तुम्ही काहीही बोलू नका, अशा कधीही कोणीही समोर येईल आणि माझ्या ऋषिकेशला माझा बाळ म्हणेल. ऋषिकेश फक्त माझा मुलगा आहे आणि तुम्ही ऋषिकेशसोबत तुमचा संबंध जोडू शकत नाही.
जानकी म्हणते, अहो तुम्हाला कळतंय का, आमच्या पार्वती आईंचा बसच्या अपघातामध्ये निधन झालं आहे, त्या या जगात नाही. तर आता पार्वतीताई म्हणून असणाऱ्या लताताई म्हणतात, परंतु मी त्या बसमध्ये बसलेच नव्हते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सुमित्राताई हे मान्य करायला तयारच नसतात. जानकी म्हणते, आता काय करायचं आहे? तर नाना म्हणतात, नाही, ही संधी तिला देऊ शकत नाही. जानकी म्हणते, आपण एक संधी देऊन बघूयात का? परंतु कोणीही तयार नसतं आणि म्हणूनच जानकी म्हणते, आता एकच पर्याय, कुटुंब कलश. आता कुटुंब कलश कौल यामधूनच ठरेल की त्या बाईने या घरात राहायचं की नाही. आता ऐश्वर्या खुश होते. तर आता कुटुंब कलश निर्णयातून काय निघेल मार्ग? ऋषिकेश खरंच त्या बाईंना आपली आई मानेल का, की जानकी आता ऐश्वर्याचं कारस्थान उघड पाडेल? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.